तुमचा एकदा पत्ता सांगा परत.
भास्कर बापूराव शिंदे नाव आहे, गाव लोणी, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड.
हा, आणि या सव्वा महिन्याच्या प- ह्याचं टोमॅटोचं बुड जर पाहिलं तर हे अंगठेवणी बुड आहे.
अंगठेवणी आहे,
हा, अंगठेवणी बुड आहे आणि त्याच्या काडीमध्ये जो भरीवपणा आहे, मजबूतपणा, हा हा, म्हणजे पूर्ण त्याच्यामध्ये एक भरीवपणा.
मजबूत आहे. काडीत तर सोडा, हे पान देखील दबत नाही, वाकत नाही. हा असं खाली नाहीतर का असे खाली पानं वाकत आहेत असे.
हा, बघा ना, आता एवढा उन्हामध्ये आपण चालू आहे सध्या आपलं, तर अ, एक सुद्धा पान त्याचं असं म- गोळा झालेलं नाही, पूर्ण पानं फ्रेश आहेत.
हे हे प्लॉट नाही नाही गोळा नाही, फ्रेश आहे आणि ताटकपणा जास्त आहे याचा.
पाना ताटकपणा जास्त आहे. पानाची जाडी बघा तुम्ही, ती सुद्धा खूप चांगली आहे.
हं. हे असे बंचेस मध्ये एक दोन तीन चार पाच सहा हे असे एवढे झाले.
काही या बघा, किती आहे त्याला टोमॅटो सुद्धा सुरू झालेला आहे त्याला.
हे पहा, एक दोन तीन चार पाच आणि सहा, सहा सहाचेच आहेत.
बरं बरं, आता ह्याच्या अगोदरच ह्याच्या अगोदर सर तुम्ही टोमॅटो करत होतात का?
नाही टमा टोमॅटो लावलेला आहे, पण हे असं एवढं ह्याची साईज होईल असं मला पण वाटलं नव्हतं.
हा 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 म्हणजे तुमचा ह्याच्या अगोदर अनुभव होता?
आहे अनुभव, पण एवढं असं टाईट येत नव्हतं.
हा, येत नव्हतं. ते आज तुम्हाला सव्वा महिन्यामध्ये हे त्याचं रू- रंगरूप दाखवेल.
हम्म असे पानं आतापर्यंत खाली पानं सगळे असे प- पिवळे पडून लगेच करपाय चालू व्हायचे.
हे पानं बघा ना तुम्ही, करपा आता एक सर एक तरी कुठं करप्याचं पान दिसायला का आपल्याला?
नाही नाही, एकही एकही पान नाही.
हा
नाही, फुलाला करपा नाही.
नाही नाही, करपा नाही, करपा नाही, एक फुल ड्रॉपिंग नाही.
हा, आता आपण एवढा प्लॉट फिरला, एक सुद्धा तुमचं करप्याचं पान नाही.
नाही नाही ना नाहीच.
हा सर, ह्याला ट्रीटमेंट कशी केली तुम्ही सुरुवातीपासून ते एक थोडं सांगा बरं.
कृषी अमृतच्या जवळपास हे दोन बॅग, दोन एकर क्षेत्र आहे.
हा हा
कृषी अमृतच्या वीस बॅग आणि त्याच्या अगोदर एक दहा बॅग टाकले होते, ते कमी पडला होता म्हणून.
हा हा हा
नंतर पाच सात दिवसाच्या नंतर दुसरी वीस बॅग कृषी अमृत आणि आर एन पी एच नऊ नऊ किलो झालं सगळं.
म्हणजे पूर्ण आर एन पी एच हे प्रमाणात आहे तुमचं, ज्या प्रमाणात आपण सांगतो शेड्यूलनुसार, पूर्ण शेड्यूलनुसार चालू आहे.
हा हा भरपूर. हो हो, ते शेड्यूल नसाल चालू आहे.
एक सुद्धा बाहेरचा एक दाणा सुद्धा तुम्ही आणखी टाकलेला नाही.
नाही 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 नाही, नाहीच मधात एकही नाही.
हा हा हा, म्हणजे का आता हे पान सांगायलंय, जर या पानाला बाहेरचं तुम्ही काही केमिकल मारलं असतं.
हम्म तर ते आतापर्यंत ते आता हे पाठीमागं थेंब पडले, दुही पडली, त्याच्यात हे सगळं खराब होत होत ना, हे पानं करपून गेले असते.
हा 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 जर केमिकलचं असतं तर हे खराब झालं असतं, पण आपल्याला उलटा फ्रेश झाला प्लॉट तशा वातावरणात सुद्धा.
हा, पण ह्याच्यात काहीच नाही. हा, आता माळव करणारे भरपूर आता गा गावामध्ये मित्र आहेत, ते सतत फवारणी चालू आहे.
हा, चालूच आहे.
हो, पण ते आपलं नाही.
हा हा हा, तुम्ही किती दिवसाला करता नियोजन फवारणीचं?
मी आठ दिवसाला एकदा हात मारतोय.
प्रिव्हेंटिव्ह त्याच्यामध्ये पोषणाचा पण आला आणि संरक्षण दोन्ही आला आठ दिवसाच्या नंतर एकच स्प्रे,
हा बस, हा बस बस, हा बस बस बस, ते हा तेवढंच. आतापर्यंत दोन स्प्रे झाले तिचे.
फक्त टोमॅटोला दोन स्प्रे झालेत. आणि बाकी ड्रिंचिंग काय काय केली?
ड्रिंचिंगला जे तुम्ही शेड्यूलनुसार जे आहे त्याचे दोन ड्रिंचिंग केलेले आहेत.
हा, आता ह्याला तुम्ही पाहू शकता, जे एक ह्याच्यामध्ये एक नैसर्गिक कवच तयार झालेलं आहे, ह्याच्यावरती कीड बसेल का कोणती?
ह्याच्यावर जे काटे आलेले आहेत दव दवचे, ते आपण हे म्हणतो ते हे पहा,
लस्टर लस्टर.
ह्या काय आहे, ह्या काडीला काय कोणती कीड बसणार आहे ह्याच्यावरती? बरं, बाकी आता काय वाटतंय तुम्ही का तारकाठी आणलेले आहेत समजा, आता हे
हो, तार काठी आणली तर तुटायला लागल्या तारा, म्हणून ते नऊ नऊ गेटच ते तार आणलं आणली आहे.
तार सुद्धा तुम्ही मोठी, म्हणजे प्लॅनिंग पूर्ण मोठी आहे तुमची, का ते ह्याचे दिसायला ह्याचं चलीन तर काय होईल पुढे चालून तुमच्या लक्षात येईल, त्याच्यामुळे तुम्ही जी बांधी आहे
हा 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 चार हजार बुड आहे आपलं, त्याला जवळपास ऐंशी किलो तार आणली आहे.
हा ऐंशी किलो तार आणलेली आहे आणि लाकडं सुद्धा तुम्ही एकदम मजबूत लावायलात.
हम्म. लाकडं शेवरीचे मजबूत आहेत, घरचे आपले शेवरीचे लाकडं आहेत भरपूर, स्वतःचे लाकडं आहेत.
हा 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 बर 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 बर.
धन्यवाद.
बाकी सर तुम्हाला काय वाटतंय प्लॉट बघून?
एकदम छान वाटतंय सर.
हा
असा प्लॉटच नाही लोणीत कुठंच.
बर बर बर. म्हणजे ह्या स्टेजचा सव्वा महिन्यामध्ये प्लॉट कुठंच नाही आणि एवढ्या क्वालिटीचा,
हा, कुठंच नाही. हो, आम्ही बघताय, आम्ही रोज बघायलात ना, रोज दिवसांदिवस फरक पडायला.
म्हणजे तुम्ही शेजारी तिथले.
हा, शेजारी हे शेत आमचंच आहे.
हा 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 हा. आता आपण पाहिलं तुमचा केमिकलवरचे ऊस गेले, आज काय गावामध्ये परिस्थिती आहे ऊसाची?
हम्म. काय तीस टन चाळीस टन आवरेज आहे एकरी.
पंचवीस तीस चाळीस टनाच्या पुढे कुणीच गेलं नाही.
हा, कोणीच नाही.
आता तुमच्या ह्या ज्या जमिनी आहेत का, ह्या जमिनीवरचं आपलं तंत्रज्ञान कमीत कमी ऐंशी नव्वद लिहून देते, म्हणजे गॅरंटेड कमीत कमीच.
हम्म.
आपण मुरमाडे जमिनीला कमीत कमी सत्तरच्या खाली आलो नाहीत, रेकॉर्ड आहे आपलं. आणि अशी जर परिस्थिती राहिली तुमच्या भागात ऊसाची तर सोयाबीन एवढं सुद्धा तुमचं उत्पन्न होई नाही ना.
नाही ना.
एक वर्ष तुमचं वावर गुंतून ठेवायचं, तेवढे कष्ट आले, खर्च आला, काय काय उत्पन्न काहीतरी आहे का तुमचं?
हम्म. नाही.
आणि त्याच जमिनीमध्ये तेवढ्याच खर्चामध्ये तुमचं जे उत्पन्न समजा ऐंशी नव्वद टन झालं. आणि दुसरी गोष्ट, दिवसेंदिवस तुमची जमीन सुपीक होत चालणार आहे. आज तुम तुम्ही सुद्धा विचार केला, ऊस लागवड केली, तुम्हाला वापरायचे.
हो हो, मला वापरायचं.
आता तुमचा खोडव्याला आहे, तुम्हाला सुद्धा खोडव्याला किती आहे सर तुमचा ऊस?
तीन एकर.
तीन एकर ऊसाला पूर्ण आपलं तंत्रज्ञान सुरू करणार आहात तुम्ही.
हो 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 सर, पूर्ण पूर्ण वापरायचं.
बरं,
आता शेतामध्ये असा एकही केमिकलचा दाणा आणायचा नाही.
का एवढा विश्वास कसं काय आला?
हे रूप दिसायला लागलं ना आज, हेच टोमॅटोवर दिसायला लागलंय.
टोमॅटोवर दिसायले. हा हा. म्हणजे जे एक तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं
हा, ते बरोबर ॲक्युरेट उतरायलंय, तसंच उतरायलंय, शंभर टक्के खरंय, डाऊट नाही, नाही लक्षात आलं.
शंभर टक्के खरं आहे, त्याच्यामध्ये एक टक्का सुद्धा डाऊट नाही, हे तुम्हाला का लक्षात आलं? त्याच्यामुळे जे तुम्ही व्हिडिओच्या आता व्हिडिओ तर तुम्ही समजा ऊस पाहिला नाही, पण जे व्हिडिओमध्ये पाहिलेत ऊस रिझल्ट, ते शंभर टक्के तुम्हाला खात्री आहे की त्याच पट्टीमध्ये आपला सुद्धा ऊस येणार.
हो हो, येणार येणार, जरूर येणार.
हा हा हा. चालतंय, बाकी धन्यवाद सर.
धन्यवाद.